चला तर मग मी तुम्हाला सांगते, अगर तुम्हाला सुख हवं असेल तर रात्री झोपणं टाळा. सॉरी, रात्री झोपणं टाळू तर आपण जग. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेतच ना? तर मजेतच राहा आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छिते, त्या गोष्टी सर्वांना माहीत आहेत, पण आपण त्या गोष्टी आपल्या आचरणात आणत नाहीत, पण त्या गोष्टी आपल्या व्यवहारात आचरणात आणणे आवश्यक आहे. तर पहिली गोष्ट आहे, आपल्याला सुख हवे असेल तर रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न कर केले पाहिजेत, कारण की झोप माणसाला अत्यंत आवश्यक आहे. दुसरं आहे, आपल्याला शांती हवी असेल तर दिवसाला झोपणं टाळले पाहिजे. पंधरा वीस मिनिटा मिनिटाचा आराम ही वेगळी गोष्ट आहे, पण झोपायचं नसतं दिवसाला. आणि मान हवे सन्मान हवे असेल तर जिथे तिथं व्यर्थ बोलणं टाळले पाहिजेत, कारण की आपण जिथं तिथं व्यर्थ बोलतो त्यामुळे आपली मान सन्मान राहत नाही, असंच स लोकं आपल्याला असंच समजतात. आणि प्रेम हवं असेल तर आपण आपल्या माणसांना दूर करायचं नसतं, आपल्या तर आपल्या माणसांना जवळ करायचं असतं. थोड्या थोड्या गोष्टीवरून जसं आपल्यामध्ये होत असतं त्या कारणाने आपण आपल्या लोकांना विसरून जातो, पण तसं करायला नको पाहिजे. त्यामुळेच आपल्यामध्ये दुर्वा दुरावा निर्माण होतो. त्यामुळे आपण दूर समाजापासूनही दूर होऊ शकतो आणि आपल्या कुटुंबापासूनही दूर होऊ शकतो. ही हकीकत आहे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेतच ना? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुम्हाला मी काही गोष्टी सांगू इच्छिते. खूप लोकांना माहीत आहे आणि सर्वांनाच माहीत आहे, पण आपण ते आपण आपल्या आचरणात आणत नाही, पण त्या गोष्टी आपल्या आचरणात आणणे आवश्यक आहे. चला तर मग मी तुम्हाला सांगते, अगर तुम्हाला सुख हवं असेल तर रात्री झोपणं टाळा. सॉरी, रात्री झोपणं टाळू तर आपण जगूच कसं? सॉरी, तसं नाही.
अर्ध बोलते.
<laughs> तू काटीन ना व्हिडिओमध्ये.